बुलेटिनमध्ये स्वागत आहे. पत्रकार मारहाणी प्रकरणी शहापुरात निषेध आंदोलन. शहापूर नाशिक येथील त्र्यंबकेश्वर साधू संतांच्या महंतांच्या बैठकीच्या नियोजनाचे वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या झी 24 तास, साम टीव्ही, पुढारी अशा तीन पत्रकारांना गावगुंडांकडून झालेल्या बेदम मारहाण प्रकरणाचे तीव्र पडसाद शहापुरात उमटले आहेत. पत्रकारांवर झालेल्या या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ शहापूर संघर्ष पत्रकार संघ व तालुक्यातील पत्रकारांच्या वतीने पंचायत समिती शिवतीर्थावर आयोजित केलेल्या निषेध आंदोलनात तालुक्यातील बहुतांश पत्रकार संघटनांनी सहभागी होत काळ्या फिती लावून या गंभीर घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. यावेळी पत्रकार एकजुटीचा विजय असो, पत्रकारांना मारहाण करणाऱ्या गावगुंडांना तत्काळ अटक करावी, पत्रकार संरक्षण कायद्याची कठोर अंमलबजावणी करावी अशा घोषणा देण्यात आल्या. तसेच आरोपीवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन पोलीस प्रशासन व तहसीलदार यांना देण्यात आले. दरम्यान लोकशाहीचा चौथा स्तंभ असुरक्षित असल्याची भावना तालुक्यातील विविध पत्रकार संघाच्या सदस्यांनी निषेध व्यक्त करत केल्या. या आंदोलनाला संघर्ष पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष योगेश हजारे, तालुका अध्यक्ष विठ्ठल धारवणे, दिलीप वरकुटे, रमेश भेरे, रमेश घावट, रवींद्र लकडे, अंकुश सातपुते, अनिल शेट्टे, रवींद्र खाडे, भगवान फरडे, बाळू बोंद्रे, वामन केदार, अंकुश भोईर, दीपक चंदे, किरण कुमार थोरात, दिनेश पाचघरे, रवींद्र गोतारणे, संजय भालेराव, हुसेन शेख, काळूराम भोईर, दिनेश कांबळे, अनंता बोरसे, सुनील फरडे, सोमनाथ शिर्के, निलेश विशे, प्रसाद भोईर, दिनेश गायकर, सुनील केदारे, संजय फरडे तसेच महिला पत्रकार लता गगे, आशा पडवळ उपस्थित होत्या. ठाणे सुविचार वृत्तनिवेदिका करुणा गगे.
आंदोलनाला सर्वांनी आलेलेच आहात. सर्व पत्रकारांच्या वतीने आंदोलन सुरू आहे. याचे आभार प्रदर्शन करण्यासाठी मी दिलीप वरकुटे यांना विनंती करतो की आपण आभार प्रदर्शन करावं.
घरी गाव घरी.
नाही, देऊ दे, देऊ आभार झाल्यानंतर.
झालं ना बेटा वेळेचं.
नाशिक त्र्यंबकेश्वर येथे आपल्या सहकाऱ्यांवर जो काही भ्याड हल्ला झाला, त्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आणि जे अटक झालेले आरोपी आहेत त्यांच्या व्यतिरिक्त जे उर्वरित आरोपी अजूनही अटक व्हायचे बाकी आहेत त्यांना अटक करण्यासाठी संघर्ष पत्रकार संघ हा एक केवळ निमित्त मात्र आयोजक आहे, परंतु आपल्या सर्वांची ताकद ही महाराष्ट्र सरकारला दिसायला हवी किंवा या आपल्या पोलीस प्रशासनाला दिसायला हवी, म्हणून आपण या निषेधाच्या आंदोलनाच्या निमित्तानं एकजूट येण्याचा प्रयत्न केला.
तो आपला टायमिंग दिला खरा मला.
तालुक्यातील संघर्ष पत्रकार संघाच्या विनंतीला मान देऊन या आंदोलनामध्ये सहभागी झालेले सत्यजय पत्रकार संघाचे आमचे सहकारी किरण कुमार थोरात, त्यानंतर बालशास्त्री जांभेकर पत्रकार संघाचे योगेशजी रवींद्रजी लकडे, त्याचबरोबर 11 पत्रकार संघाचे आमचे सहकारी चंदे, सोबतच त्याबद्दल श्रमिक पत्रकार संघाचे पदाधिकारी, त्यासोबत तालुक्यातील विविध पत्रकार संघांचे सर्व पदाधिकारी, पत्रकार सहकारी या ठिकाणी उपस्थित झाले. विशेषतः आपल्यामध्ये आपण सर्व तरुण युवक वर्ग आहोत, परंतु आपल्यासोबत जी काही ज्येष्ठ मंडळी आहे त्यामध्ये आपले मार्गदर्शक अनिलजी शेट्टी काका, त्यानंतर बोरसे साहेब, त्याचबरोबर केदार साहेब हे देखील म्हणजे विचार करा की मनामध्ये कोणताही भाव दुजाभाव न ठेवता ते सर्व या ठिकाणी आपल्यासोबत सहभागी झाले. आत्ताच आपल्यासोबत आमचे पुढारीचे दिनेशजी कांबळे हे सुद्धा सहभागी झाले. तालुक्यातील पत्रकारांची एकजूट दाखवण्याचा या ठिकाणी जो प्रयत्न झाला, मी पत्रकार संघाच्या वतीनं योगेशजी आधारे यांनी प्रत्येकाला फोन केले, मेसेज केले आणि या निषेध आंदोलनात सर्वांनी सहभागी व्हावं अशी विनंती केल्यानंतर आज आपण या ठिकाणी एकत्र आलो. मी आपल्या सर्वांचं संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं या ठिकाणी मी जाहीर आभार करतो आणि असंच आपण यापुढे तालुक्यातील नव्हेच तर राज्यातील पत्रकारांवर होणारे जे काही असे काही हल्ले आहेत, अशा काही घटना आहेत, या घटनांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण सर्वांची एकजूट अशीच राहील अशी या ठिकाणी ग्वाही संघर्ष पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष योगेश आधारे यांनी दिली आणि ती यापुढे देखील येईल. आताच आपल्यासोबत आमच्या सहकारी आशा पडवळ या देखील सुद्धा या उपस्थित झाल्या, मी त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करतो आणि एक महिला पत्रकार म्हणून त्यांना या प्रकरणाची पूर्णपणे जाणीव आहे आणि त्या देखील या ठिकाणी सहभागी झाल्यात. उपस्थित सर्वच पत्रकारांचं मी या निमित्ताने आभार व्यक्त करतो आणि अध्यक्षांच्या वतीनं आजचा जो काही निषेध आंदोलन या ठिकाणी संपतोय. आपण तहसीलदार आणि पोलीस प्रशासन यांना निवेदन देत आहोत आणि या निवेदनाचा मेसेज सरकारपर्यंत त्यांनी या प्रशासनाने पोहोचवा अशी त्यांना विनंती करतोय आणि या ठिकाणी अध्यक्षांच्या परवानगीनं हे निषेध आंदोलन संपलं असं जाहीर करतो. धन्यवाद.
पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा.
ज्येष्ठ पत्रकारांना विनंती, आपण पुढे या, आपल्या हस्ते.